ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
जागतिक पातळीवर प्रसिद्ध झालेला franks hot dogs या गुर्मेट हॉट डॉग्स ब्रँडने भारतात अधिकृतरित्या प्रवेश केला आहे. फ्रँचायझी इंडियाचा आंतरराष्ट्रीय फ्रँचायझी विकास शाखा असलेल्या फ्रॅनग्लोबलशी भागीदारी करून या ब्रँडने भारतातील आपला पहिला आउटलेट चिंचवड येथील एल्प्रो सिटी स्क्वेअर मॉलमध्ये सुरू केले आहे. या ऐतिहासिक आरंभाने या ब्रँडचा केवळ भारतीय बाजारपेठेत प्रवेश झालेला नाही, तर फ्रँक्सच्या भारतातील महत्त्वाकांक्षी वाढीसाठी पुण्यालाही लॉन्च पॅडचे स्थान मिळाले आहे. गतिमान खवय्येगिरी आणि साहसी खवय्यांसाठी ओळखल्या जाणाऱ्या तसेच स्थानिक चवीसह जागतिक आकर्षण यांचा मिलाप झालेल्या पुण्यात फ्रँक्स हॉट डॉग्सला आपले नाविन्यपूर्ण, चवदार मेनू सादर करण्यासाठी परिपूर्ण वातावरण उपलब्ध होणार आहे. Signature gourmet hot dogs, crispy chicken pops, grilled cheese आणि तजेलदार पेय यांच्या वैविध्यपूर्ण मिलाफाने बनलेला franks hot dogs पुणेचा मेन्यू शहरातील खवय्यांना आकर्षित करणारा ठरणार आहे. अभिजात फ्लेवर्सपासून भारतीय मसाल्याने नटलेल्या नाविन्यपूर्ण ट्विस्टपर्यंत येथील पदार्थ हे अन्य कोठेही मिळणार नाही असा अनुभव देणारे ठरतील. त्यामुळे तुम्ही एकदा भेट देऊन येथील खाद्यपदार्थांचा आस्वाद जरूर घ्या. पुण्यातील आउटलेटचा प्रारंभ हा फ्रँक्सच्या जागतिक विस्तार धोरणाला धोरणालाही एक मौलाचा दगड आहे. बेल्जियम, स्वित्झर्लंड, नेदरलँडमधील नवीन आउटलेट्स आणि दोन हजार चोवीसच्या शेवटापर्यंत फ्रान्समधील आठ ठिकाणे यांचा यात समावेश आहे.